Pushyamitra शुंगाची जी औलाद आहे ही देशद्रोही औलाद आहे. मग आम्ही तर म्हटलं की अयोध्येच्या राम मंदिरावर बौद्धांना घ्या, घेणार का तुम्ही? म्हणजे काल परवा देशाचे प्रधानमंत्री दीक्षाभूमीवर येऊन गेले. आम्हाला असं वाटत होतं कमीत कमी या पवित्र भूमी आल्यानंतर तर शेकडो वर्षापासूनचा जो महाबोधी महाविहाराचा जो प्रश्न आहे तो सोडवतील आणि भारतीय बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार देतील असं आम्हाला वाटत होतं. दुर्दैव ते झालं नाही. पण एक गोष्ट निश्चितच आहे, हे आंदोलन बौद्धांच्या केवळ देशातील नाही, जगातील बौद्धांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. अनागारिक धम्मपालजींनी आंदोलनाला सुरुवात केली, मुक्तीच्या आंदोलनाला सुरुवात केली, तेव्हापासून सातत्याने जवळजवळ दीडशे वर्षापासून आंदोलन सुरू आहे. आणि आज केवळ महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे आंदोलन सुरू आहे. एवढंच नव्हे, केवळ महाराष्ट्रात, देशामध्ये आंदोलन सुरू आहे, विदेशामध्ये देखील, विदेशात देखील बौद्धांनी आंदोलन सुरू केले. अमेरिका आहे, ब्रिटन आहे, जपान आहे, ऑस्ट्रेलिया आहे, न्यूझीलंड आहे, सर्व देशात जगामध्ये आंदोलन सुरू आहे. तर जागतिक बौद्धांचा आवाज देशाच्या सरकारने दाबू नये. मुख्यमंत्री नितीश कुमारजी हे बिहारचे मुख्यमंत्री आहेत. ऍक्ट जो आहे महाबोधी टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास, त्याच्यामध्ये बहुसंख्य हे हिंदू समाजाचे लोक आहेत, नॉन बुद्धिस्ट लोक आहेत. आता मला एक सांगा की ख्रिश्चनांच्या चर्चेवर ख्रिश्चनांचा अधिकार आहे, शिखांच्या गुरुद्वारावर शिखांचा अधिकार आहे, मुसलमानाच्या मशिदीवर मुसलमानाचा अधिकार आहे, हिंदूंच्या मंदिरावर हिंदूचा अधिकार आहे. मग बौद्धांच्या विहारावर, महाविहारावर बाकी गैरबौद्धांची गरज काय आहे मला सांगा. तुम्ही आता अयोध्येला महा आपलं राम मंदिर बनवलं, तिथे घेतलं का एखादा बौद्धाला? ते सर्व महंत हिंदू सर्व पंडित त्या ठिकाणी आहेत. ही जी माझं ते माझं आणि तुझं तेही माझंच, ही जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती आता देशातील बौद्ध, जगातील बौद्ध कदापि सहन करणार नाही. आमच्या पक्षाने निर्णय घेतलेला आहे. आता ही नागपूरमध्ये अनेक आंदोलनं झालेत, मोर्चे झालेत, निदर्शनं झालेत, संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन सुरू आहे. आता
काही महंत आहेत अ, जे बिहारचे आहेत, ते असे म्हणत आहेत की अ, आम्ही Pushyamitra Shung याचे वंशज आहे, नस्ले हम खतम कर देते हैं, अशा पद्धतीचे जे स्टेटमेंट देत आहेत आणि दोन समुदायाला जे आहे ते भा- भांडण करायचे प्रयत्न.
ठीक आहे, तुम्ही उस वक्त नाही, त्यांना किती भांडण करू द्या, शेवटी सत्याचा विजय होतो. अलग अलग आमची बाजू सत्याची आहे, आम्ही तुमचं काही मागत नाही. अलग अलग पुष्यमित्र
हम्म. त्यांचं असं मत आहे की मुघल होते तेव्हा आक्रमण करून आम्ही आम्ही या अ, मंदिराला वाचवलं आहे आणि आमचा अधिकार बसतो याच्यावर.
त्यांनी नाही वाचवलं, बौद्ध भिक्षूंनी वाचवलं, बौद्धांनी वाचवलं. त्याच्या माती भीती टाकून त्याचा पर्वत तयार केला. लॉर्ड कनिंग आले, त्यांनी उत्खनन केला, ते विहार सापडलं, ते सम्राट अशोकांनी बांधलेला. त्याचा काय अधिकार आहे त्यांचा? एखाद्या लहान मुलाला तुम्ही जर तुम्ही त्याला लहानाचं मोठं करता, पण त्याचे आई वडील सापडले त्याच्या स्वाधीन करता की नाही? आता मायबाप सापडलेले आहेत महाविहाराचे, बौद्ध मायबाप आहेत, या जगातील बौद्ध मायबाप आहेत महाबोधी महाविहाराचे, त्याच्यावर सोपून दिलं पाहिजे. भांडण करायचा प्रश्नच कुठे आहे? मग आम्ही जर म्हटलं की अयोध्येच्या राम मंदिरावर बौद्धांना घ्या, घेणार का तुम्ही? घेणार का तुम्ही? नाही घेणार. तेव्हा ही जी भूमिका जर त्यांची जर असेल, तिथले जे पुष्यमित्र शुंगाची जी औलाद आहे ही देशद्रोही औलाद आहे, मानवताद्रोही औलाद आहे. त्यांनी बौद्धाचा सत्यानाश केला, त्याची ती औलाद आहे. आणि त्या ज्यांनी बौद्धांचा शिरकाण केलं त्या पुष्यमित्र शुंगाची औलाद जर जिवंत असेल त्यावेळी की आमचे लोक नामशेष केल्याशिवाय राहणार नाही.